कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान पार पडले. मतमोजणी उद्या रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी रहिमतपूर येथील क्रीडा संकुलामध्ये सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. साधारणतः 11:30 वाजेपर्यंत पूर्ण निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 3 डिसेंबरपासून 21 डिसेंबरपर्यंत निकालाकडे डोळे लावून बसलेले उमेदवार, कार्यकर्ते व मतदारांची चांगलीच धाकधूक वाढली आहे. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना या युतीच्या पॅनलविरोधात भाजपाने आपले पॅनल नगरपालिकेसाठी मैदानात उतरवले होते. राष्ट्रवादी व शिवसेना युतीच्या पॅनलचे नेतृत्व राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने व शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष वासुदेव माने यांनी केले, तर भाजपाच्या पॅनलचे नेतृत्व ज्येष्ठ नेत्या चित्रलेखा माने कदम यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश माने यांनी केले. 21 जागेसाठी झालेल्या या निवडणुकीत 42 उमेदवार एकमेकाबरोबर लढले. प्रचारादरम्यान झालेल्या सभा व बैठकांमध्ये दोन्ही पार्टीच्या पार्टी प्रमुखाकडून एकमेकावर व त्यांच्या उमेदवारावर प्रचंड सडकून टीका करण्यात आली. या प्रखर टीकेमुळे अनेकजण दुखावले गेले आहेत. राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार व पालकमंत्री शंभूराज देसाई, मंत्री मकरंद पाटील, खासदार नितीन पाटील यांची सभा झाली, तर माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनीही बैठका घेतल्या आहेत. तर भाजपा उमेदवारासाठी मंत्री जयकुमार गोरे, मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत सभा झाल्या. तर प्रत्येक सभेला आमदार मनोज घोरपडे उपस्थित राहण्याबरोबरच घर टू घर प्रचारासाठी रहिमतपुरात त्यांनी ठाण मांडले होते. प्रचारादरम्यान रहिमतपुरातील वातावरण प्रचंड तापले होते. कोण कोणाबरोबर बोलतंय, कोण कोणाबरोबर फिरतंय यावरही बारकाईने लक्ष ठेवलं जात होतं. मतदानाच्या अगोदरच्या 2 दिवसात दोन्ही पॅनलकडून विजयी होण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींचा मुबलकपणे वापर करण्यात आला आहे. प्रचंड घासून झालेल्या या निवडणुकीतील मतदानानंतर दोन्ही पॅनलकडून काढण्यात आलेल्या मतदानाच्या आकडेवारीने आपापल्या पॅनलच्या उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. एका पॅनलचे प्रमुख म्हणतात 17-4ने विरोधकांचा पराभव करून विजय मिळवणार, तर दुसऱ्या पॅनलचे प्रमुख म्हणतात 21-0ने विरोधकांचा पराभव करणार. दोन्ही पॅनल प्रमुख आपापल्या मतावर ठाम आहेत. उमेदवारासह गावातील अनेकामध्ये विजयावरून वेगवेगळ्या स्वरूपाच्या पैजा लागल्या आहेत. चर्चा आहे, काहींनी गुलालाच्या पोत्याची घरात थापी लावून ठेवली आहे. रहिमतपूर पालिकेच्या निकालाकडे केवळ उमेदवारच नाही तर कार्यकर्ते, मतदार व रहिमतपूरच नव्हे तर आजूबाजूच्या गावातील लोकांचेही लक्ष लागले आहे. 3 डिसेंबरऐवजी 21 डिसेंबरला मतमोजणी असल्याने कामानिमित्त बाहेरगावी गेलेले अनेक कार्यकर्ते 20 तारखेलाच रहिमतपुरात हजर होणार आहेत. चौकात, हॉटेलमध्ये, पारावर असो, सगळीकडे एकच चर्चा, कुणाचे पॅनल येणार, किती फरकाच्या मताने नगराध्यक्ष होणार. यामुळे उमेदवारच नव्हे तर कार्यकर्ते व मतदारांचीही धाकधूक वाढली आहे.